घात झाला महाराज, घात झाला.
महाराज, घात झाला.
मला माहिती आहे प्रसाद दारू पिऊन.
महाराज महाराज घात झाला.
हो मला माहिती आहे मंग्या पण दारू पिऊन जेटीवर पडला.
महाराज तुम्ही तर अंतर्यामी आहे, तुम्हाला कसं माहिती पडलं हो महाराज?
अरे मी अंतर्ज्ञानी आहे वत्सा.
हो ह्यांना आता आतमध्ये पेटवलं तरी चालेल महाराज, जरा डिस्टर्ब होतोय आम्हाला.
नाही वत्सा, हे माझे सर्व भक्तगण आहेत वत्सा.
हो भक्तगणांनी जरा घर गाठलं तर बरं होईल आता.
हे सगळे हे सगळे झिंगझिंग झिंगाट
महाराज, आपल्याला व्हिडिओ करायचे आहे, तुम्ही जरा तिकडे जावा
असू दे वत्सा. हे आपले भक्तगण आहेत वत्सा.
हे बघता आहे.
हे भक्तगण झिंगझिंग झिंगाट नाचायचं आहे वत्सा.
पण महाराज यांना तात्पुरत्या काळासाठी जरा बाजूला केलं तर बरं होईल.
हा
आमची लय मोठी समस्या आहे महाराज.
वत्सा, सगळ्यांचे समस्या सोडवण्यासाठी तर परमेश्वरानं मला या पृथ्वी तळावर पाठवलेला आहे वत्सा.
हा खुला आहे महाराज,
बस महाराज, आमची समस्या तुमच्या पली विचाराच्या पलीकडची आहे हो.
बोल माझ्या विचाराच्या पलीकडचा काहीच नसणार वत्सा.
खुला आहे महाराज.
महाराज तुम्ही या लहान लहान लेकरांना जरा बाजूला केला तर बरं होईल हो.
अरे लहान लहान लेकरा तर देवाघरची फुलं आहेत वत्सा.
तीच आम्हाला जड झाले.
अरे वत्सा, माझ्या मठामध्ये लहान लहान मुलंच असतात वत्सा.
मग तुमच्याकडे अशी काय विद्या आहे काय?
तुम्ही काही लहान
हो, तुमच्याकडे अशी काय विद्या आहे का हे पिटलायची काय?
पिटलायची विद्या नाही. मी कुणा भक्तगणाला पिटलत नाहीये वत्सा. हे पिटलणे पिटलणे आमच्या धर्मामध्ये मोडत नाहीये वत्सा.
महाराज महाराज मी एक तुमच्याकडे समस्या घेऊन आलोय हो.
अरे बोल वत्सा, सर्वांच्या समस्या सोडवण्यासाठीच मी इथं आलो आहे वत्सा. झाडू घेऊन
काय घेऊन? काय घेऊन?
झाडू घेऊन झाडू घेऊन.
अरे मी काय ऐकला, हा म्हणतोय मी दारू घेऊन आलो.
हे वत्सा, बोलताना जरा सरळ बोल वत्सा.
शे, शे. मला ऐकायला असं आलं हो.
वत्सा बोलताना
ही खरी गोष्ट आहे. आले ते आले.
वत्सा तुम्ही घेऊन आला आहेत का वत्सा?
महाराज
तुम्ही घेऊन आला आहात का वत्सा?
महाराज आम्ही समस्या घेऊन आलोय हो.
हा, मग ती समस्या मांडा वत्सा, नाही तर काही दुसरा घेऊन आला आहात का वत्सा?
नाही नाही, माझी एक समस्या आहे.
हा
म्हणजे
अहो ती समोसा जाऊ दे तुमची बाजूला.
महाराज महाराज माझी समस्या ऐका ना महाराज.
बोल वत्सा.
माझा इथे जीव चाललाय आणि तुम्हाला हास्य विनोद सुचतोय होय.
नाही वत्सा, तुझा जीव इथे जायला देणार नाही वत्सा.
ऐका महाराज.
ह्या दत्ताच्या भूमीमध्ये वत्सा.
महाराज दत्ताच्या भूमीमुळे सांगतोय तुम्हाला.
बोल वत्सा.
मी जिकडे वरती तिकडे कांडालीत राहतो ना
हा वत्सा, मला माहिती आहे तिथे कांडाळी नाही, तिथे काजूची झाड आहेत वत्सा.
महाराज.
मी कधी कधी जाऊन तिथे काजू काढतो वत्सा.
महाराज तुम्हाला एवढं कसं माहिती हो महाराज?
अरे वत्सा मी जातो कधीतरी तिकडे. बोला.
वरून जो मुख्य रस्ता आलेला आहे अडूर गावातून, तिथून खाली फाटा बोरा फाटा,
हा हा बोल.
तो सव्वीस नंबरला
तो जुना
हा वत्सा.
वळलेला नाही.
रस्ता, तो जुना रस्ता माझा कधी होईल मला तेवढा सांगा
हो नाही नाही, तो सव्वीस नंबरला वळलेला नाही तो रस्ता, तो
अरे वत्सा
महाराज.
केव्हा झाला असा रस्ता?
वत्सा सव्वीस नंबरचा प्रश्न येत नाहीये वत्सा.
मग
तो रस्ता
महाराज
नाही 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 नाही
महाराज तुम्हाला काय होतंय?
नाही, मे महिन्यापर्यंत होईल वत्सा तो रस्ता.
काय सांगताय काय? मे महिन्याला जर मे महिन्याला तो रस्ता झाला तर मी तुम्हाला पाच कोंबड्यांचा नारळ देऊन टाकीन, पाच कोंबड्यांचं तोरण देऊन टाकीन.
हो हा
उलटे कोंबडे उलटे कोंबडे.
अरे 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 अरे
वत्सा वत्सा त्या कोंबड्यांबरोबर वत्सा.
महाराज, हो महाराज, आम्ही जेवायला येऊ हा, पण पाच कोंबड्यांचा तोरण आहे तो, खाणार कोण?
वत्सानो अरे ते तो प्रसाद असतो वत्सा, खाना
महाराज
होय काय,
जेवणा नसतो, तो प्रसाद असतो वत्सा.
होय काय?
महाराज मी तुम्हाला पाच कोंबड्या देणार, यांचा काही संबंध?
हे येणार लोक,
अरे खायला आम्ही येणार.
हे कोण तुमचे लागतात मला सांगा.
हे सगळे माझे भक्तगण आहेत,
सेवक आहेत आणि भक्तगण आहेत.
हे भक्तगण आहेत वत्सा.
पण महाराज मी फक्त पाच कोंबड्या देणार, बाकीचं कोण करणार आहे?
अरे बाकीचं नाही, त्याच्या बरोबर तुला तीन नारळ द्यावे लागतील वत्सा.
महाराज तुम्हाला तीन नारळ बास होतील?
होय वत्सा, कवटावरच्या कोंबड्या असतील तर चार नारळ चालतील वत्सा.
नाही, कोंबड्या माझ्या कवटावरच्याच आहेत.
हा मग वत्सा चार नारळ दिलेस तरी चालतील वत्सा.
पण महाराज माझ्या घरात एक मोठी समस्या आहे.
बोल वत्सा.
मला त्या कोंबड्या आयशीकडनं भेटतील, पण बापूस मला ठार मारील.
ऐशी बाबाकडनं एक अर्धा लिटर तेल घे वत्सा,
आणि तो तेल काय करू?
तुझ्या पाठीला लाव वत्सा.
महाराज हा तेल लावून लावूनच मी मोठा झालाय
हा वत्सा, ते तेल तुझ्या पाठीला लाव, म्हणजे बापाने मारलेला दांडका असेल तो तुझ्या पाठीवरला सरकेल.
आतापर्यंत. जर नाही नाही ती सगळी दांडकी सगळ्या मोऱ्यांच्या घरात गेलेत, सगळी दांडकी सगळी माझ्यावर वापरून झालेली आहे. ती जर दांडकी बसली नसते तर मी तुम्हाला आता इथे उभा दिसलो नसतो.
आता मोऱ्यांच्या घरामध्ये नाही वत्सा, तुझ्या घराच्या खाली पर्या आहे तिथे जातील वत्सा, ती दांडकी पर्यामध्ये जातील वत्सा. नाही वत्सा, त्या पर्यामधून वाहवत वाहवत येतील वत्सा, खाली समुद्राला मिळतील.
नाही नाही त्याच्या आधी एक महादेव बसते वरती.
तो महादेव तिकडे बसतो वत्सा,
नाही नाही मी बघितलाय, दोन वेळा बघितलाय महादेव बसते तिथे.
त्याला उद्यापासून त्याला उद्यापासून भूज मारतो वत्सा.
आणि हा महाराज हा बरोबर तुम्ही बोलला, खाली म्हटला ना तो पहिला प्रसाद बसायचा तिकडे, तिकडे ते काटेरा झुडूप होता, तिकडे प्रसाद बसायचा.
हा वत्सा, त्याला मी आताच बूज मारलाय वत्सा.
महाराज डुलतोय.
तुला बघायचं असेल तर महाराजांच्या अंगामध्ये आलेला आहे, म्हणून महाराज डुलतायत वत्सा.
महाराज आता महाराज महाराज सांगा तुम्हाला
अंतर्ज्ञानाने ओळखतोय मी वत्सा, कोण बोलतोय डुलतायत महाराज.
तुम्हाला तुम्हाला काय हवंय मला सांगा, एकदा स्पष्ट सांगा, मी सगळं तुम्हाला देऊन टाकतो.
मला बघ वत्सा, तू बोललास ते सगळं चालेल मला वत्सा, पण त्यामध्ये तेल आणि एक चिकन मसाल्याचं पाकिट, सत्तेचाळीस रुपयाचं चिकन मटन चिकन मसाल्याचं पाकिट वत्सा, आणि एक लिटर तेल वत्सा,
चालेल चालेल महाराज चालेल.
आणि त्या
महाराज काय होतं?
नाही नाही तुला देता येणार नाही, तुला देता येणार नाही.
येणार महाराज येणार.
मग तुझ्या घरातली एक प्युअरची अर्धी बाटली वत्सा देणार आहेस का वत्सा?
महाराज अर्धी बाटली का पाच बाटल्या का तो दहा बाटल्या, माझा तोच काम करतोय जरा.
सांग. हा वत्सा, मग तीच पाहिजे वत्सा, चालूची नको वत्सा.
प्युअरच्या पाच बाटल्या देईन मी.
हा नको, अर्धी बाटली ते मी एकटाच आहे वत्सा.
पण महाराज आमच्या घरात एवढा स्टॉक असताना माझा बापूस तुमच्याकडे काय येतो तो सांगा.
हा ते अंतर्ज्ञानाने मी सांगू शकतो वत्सा. त्याला पांढरी चालत नाही, त्याला लाल पाहिजे असते वत्सा.
अच्छा, म्हणजे तेव्हा तुमच्याकडे फिरकत असतात होय?
हा वत्सा,
म्हणजे ती तुम्ही कुठला लाल आणतो कलर करून?
ती लाल असते वत्सा, त्याच्यामध्ये त्याचं पाणी टाकलेलं असतं वत्सा.
ना पण माझा बापूस तर वैभव वाटल्याकडे जाते.
हा वत्सा, तो वैभव पाटलाकडे जाणार, त्याच्याकडे चहाचं पाणी टाकलेलं असतं वत्सा.
अच्छा,
पेटूक त्याचा तो इथं येतो वत्सा.
इथे तो म्हणजे तुमच्या इथे येऊन खराब झालेला आहे तो.
हा वत्सा, हा नाही वत्सा, तो इथं येतो म्हणून त्याच्याकडे चार गिरायक येतात वत्सा.
मग आणि मी आता पुण्यावरून आलो ना, तिथे तो बसू बसला होता तुमच्या इथे, त्या वैभव वाटल्या तिथे.
हा वत्सा, हा तोही, अरे त्या वैभव पाटला इथेच येतो वत्सा.
म्हणजे सगळे तुझ्या इथे येऊन खराब झालेले दिसतात बुवा.
तो वैभव पाटील इथे येतो म्हणून त्याचा धंदा चालतो वत्सा.
आणि तो गुरुनाथ आढावचा काय संबंध?
तो वत्सा एक तीस किलोमीटर वरना इथे येतो वत्सा.
म्हणजे तो सोकाटलेला दिसतोय.
तो सोकाटलेला असतो वत्सा, त्याला थंडामधून घेतो वत्सा,
चांगला आहे चांगला आहे.
थंडा पितो इकडे भेटतो वत्सा.
महाराजांचा एक दणका देते लाव आता.
महाराज तुम्हाला एवढी सगळी कशी काय माहिती?
मला सगळी माहिती आहे वत्सा.